हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? शुभ सकाळ म्हणेन. आणि हो, कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं. जो आपला नवीन आलेला आहे वीरू, त्यालासुद्धा भरभरून प्रेम दिलं आणि शेरूचं भरभरून कौतुक केलं, भरभरून प्रेम दिलं. मनापासून आभारी आहे. सकाळचा जेव्हा पहिल्यांदा दरवाजा उघडते तर दोन्ही साईडला पाणी जे आहे ते टाकते आणि मगच बाहेर येते. आणि शक्यतो मी लगेच असं बाहेर येणं बंद केलेलं आहे हल्ली, कारण एकतर आहे थंडी, सकाळ सकाळी येऊन काय करायचं आहे. त्यात तिथं कसं होतं, पाणी येत होतं वगैरे 5ला, त्यामुळे ते पाण्याच्या ह्याच्यामध्ये कामं करायला लागत होती. इथं कसं आपला बोर आहे, त्यामुळे कधीही पाणी भरू शकतो, त्यामुळे बाहेरची एवढी काही गडबड राहत नाही. आणि परवा पण जसं तुम्ही चोरट्यांचं हे ऐकलं तेव्हापासून तर म्हणलं पूर्णपणे जोपर्यंत पांढरं होत नाही तोपर्यंत बाहेर यायचं नाही. शेरूला सोडलं, शेरूला बाथरूमला वगैरे शेरू जाऊन आलेला आहे. शेरूचं एक असं आहे बघा की मूडवरती आहे. कधी कधी आता इथून जर समजा बाथरूमला सोडलं तर फिरून एक फेरफटका मारून येतो. आणि इथं ना मी रांगोळी जी आहे ती टाकायला आली, शेजाऱ्यांचं मांजर बाहेर आलेलं बघा, त्या मांजराच्या मागं लागलेलं आहे सकाळ सकाळी. मी पाठीमागनं ओरडत्याच ओरडत्या, पण ते मांजर गेलं घरामध्ये. तर त्याचा असं आहे, तो कोणालाही पटवून घेत नाही, म्हणून वीरूला न ठेवण्याचं कारण तेच आहे. आणि वीरू हे नाव आर्यननं ठेवलेलं आहे. शेरू <laughs> आणि वीरू, आर्यन जो नाव ठेवेल तेच आम्ही फायनल करतो, आम्ही अजिबातही करत नाही. कालच मला अशा कमेंट होत्या की ताई माझ्या मुलाला खूप आवड आहे गं डॉगीची, पण मी काय करू, मी रेंटमध्ये राहते आणि त्यामुळं मी नाहीही करू शकत. तर हो ताई, मला अगदी मनापासून तुमचं पटलं, मी त्या गोष्टीतून गेलेली आहे. कारण मी रेंटवरती होते फर्स्ट फ्लोअरला आणि त्यावेळेला तुमच्या दादाने एक पिल्लू आणलेलं होतं, अगदी 15-20 दिवसाचं पिल्लू असावं. तो आमचा पहिला शेरू होता, नाव त्याचं आम्ही शेरू ठेवलेलं, ते पण आर्यननं ठेवलं होतं. ते कसं तुमच्या दादा कामावरून येताना, जसं मी म्हणले की 12,000 पगाराची नोकरी, त्याच्यामध्ये आम्ही ॲडजस्ट करत होतो. त्यावेळेला आमचा वाईटच काळ होता, पण होतं म्हणजे 2 टाईमचं व्यवस्थित होतं. त्यावेळेचं ते पिल्लू आलेलं होतं. ते कसं दादाने येता येताना मित्र थांबला म्हणून ते पण थांबले आणि त्यावेळेला ते गाडीच्या समोर आलेलं होतं त्यांच्या. मग तिथंच आलं, घुटमळलं तुमच्या दादाच्या पायाला वगैरे हे करायला लागलं. छोटंसं पिल्लू, त्याला काय एवढं कळत होतं. त्यांना वाटलं की असं एवढंसं छोटं आहे, कुठं गाडीच्या आडवं जाईल, काय करेल, म्हणून तुमच्या दादा ते उचलून घरी घेऊन आलेले होते. आणि घरी घेऊन आल्यानंतर मुलांना खूप हे झालं, म्हणजे एका म्हणतात ना की लळा, तसं खूप सारं झालं. आणि मग ते पुन्हा आम्ही हे केलंच नाही, आम्ही छान पद्धतीने सांभाळायला सुरुवात केली, सगळं छान केलं. पण जे कोणी आजूबाजूचे होते, कारण जवळजवळ 20-25 कुळं होती, सगळ्यांच्या तक्रारी, ओरडते, आवाज येते. आणि त्याला एक सवय होती, बाथरूमला कधी खाली आणलं ना ते ना लेडीजला खूप लवत होतं, लेडीजच्या निळ्या पकडायचं, ओढण्या पकडायचं, असं करत 2 महिना आम्ही कसं तरी गेलं. पण आम्हाला पुन्हा घरमालकांकडूनच सांगण्यात आलं की तुम्हाला हे काढावं लागेल, कारण बाकीच्यांच्या तक्रारी येत आहेत. आणि रेंटवरती तुम्हाला माहिती आहे की कसं असतं, काय असतं, दिवसातून 2-3 वेळा खाली आणणार, मग ती मुलं घाबरून पळणार, लेडीज कोण कोण जरी प्रेमाने गेलं तरी कोणाला आवडत नसते ते मग ओरडणार, ह्या तक्रारी व्हायला लागल्या. मग तसंच आम्ही सोडू शकत नव्हतो, आमच्याकडे पर्याय नव्हता. पण आम्ही त्याला ना आईकडे दिलं. आईकडे खूप वर्ष होतं, खूप म्हणजे खूप वर्ष होतं ते.
आज माझं वैभवलक्ष्मीचं उद्यापन होतं, त्यामुळे माझं रेग्युलर तर रुटीन झालीच, पण आज अंगणातलं पहिला सगळं उरकून घेतलं. डब्यांचं टेन्शन होतं, कारण का सांगते मी, गुरुवारचा स्वयंपाक संध्याकाळचा सगळा शिल्लक होता, त्यामुळे मला काहीच बनवायचं नव्हतं. म्हणून मी डायरेक्टली ह्या कामाला सुरुवात केली आणि म्हणलं पूजा वगैरे जी उत्तरपूजा आहे ती करून घ्यायची. आरू उठलेला आहे, त्यांना अजून खूप वेळ होता जाणं येणं वगैरे, त्यांचं स्कूलचं आवरणं वगैरे. आणि रात्रीची भांडी जेवढी होती टोटली तेवढी सगळी घासल्यामुळे सकाळी मला तो ताण कमी होता. कारण उद्या आपण म्हटलं की थोडंसं आपला वर्कलोड जास्त असतो, पण रात्री बऱ्यापैकी केल्यामुळं ते भांड्यांचं वगैरे स्वयंपाकाचं वगैरे त्यामुळे थोडंसं बरं वाटलं मला. आता वरती आले, कारण का चिमण्यांचा खूप दंगा होता. हे बघा इथं बसलेले आहे जाळीवर वाट बघत, त्यांना पण सवय झाली, त्यांना पण माहिती आहे, येतात उघडतात मग आम्ही जातो बाहेर. तुमचे दादा झोपले होते तोपर्यंतच मी आलेले होते फुलं तोडायला. कारण काय करतात ना की फुलं तोडायचं म्हणलं तर ते छोटंच आहे ते नको तोडू, हेच नको तोडू, तू असंच तोडलं, तू तसंच तोडलं, खूप दंगा घालतात. म्हटलं ते उठायच्या आत पहिलं आपण फुलं तोडून नेलेली बरी, कारण पुन्हा खूप वाद घालायचं काम होतंय. दादानी खूप जीवापाड जपलेलं आहे, खूप जीवापाड. सकाळी झोपीतनं उठलं की पहिला जे काही झाडं लावलेले आहेत ते, संध्याकाळी कामावरून आले की पहिला जे काही आहे तेच बघणार. खूप जीवाच्या आकांताने जे लावलेलं होतं ते आज उगवलेलं आहे आपलं कमळ. आता कलर कुठले आहेत काय आहेत माहीत नाही, ते आता पुढच्या पुढं आपल्याला कळणार. पण आपण म्हणतो ना की एखाद्या वेळेस मेहनत जी असते ती वाया जाते, पण ती वाया जात नसते, त्यामध्ये अनुभव येतो. आम्हाला तोच अनुभव आला की आम्ही कुठे चुकत होतो काय, तुम्ही पण भरपूर सारी मदत केली. आता जेव्हा थोडंसं मोठं होईल, थोडंसं वरती येईल, तेव्हा मी तुम्हाला जरूर ते दाखवीन की बाबा कशा पद्धतीने आलेलं आहे, काय आहे, हे कुठनं काय बऱ्याच जणी म्हणतात. तर हे बघा, तुम्हाला इतरही कुठल्याही मार्केटमध्ये ना तुम्ही फक्त म्हणा त्यांना आम्हाला कमळाच्या बिया पाहिजे त्या, किंवा कमलगट्ट्याची माळ जी असते ना त्या जरी दुकानात जिथं मिळते ना तिथं तुम्हाला लूजमध्ये बिया मिळून जातील. त्याच बिया आणायच्या आहेत, घासायच्या आहेत आणि सुरुवातीला एखाद्या पाण्यामध्ये टाकून ठेवायच्या आहेत. कारण याचे उत्तर मी 2 वेळा दिले तरी पण कमेंट असतात की कुठनं आणलं काय आणलं. तर ते ऑनलाईन आणलेलं आहे दादानं, पण लोकलमध्ये मिळेल, कारण तुमच्या दादानं ऑनलाईन मला माहीत नसताना मागवलं होतं. जेव्हा माहीत झालं त्यावेळेला मला माहीत होतं की जिथं मी काही गोष्टी पूजेचं वगैरे साहित्य खरेदी करते तिथं ऑलरेडी ह्या बिया आहेत.
झाडासने आता कुंपण करावं लागणार. भैया तू तू जाईल जरा दुधाकडे लक्ष दे. रात्रीचं पूजेचं जेवढं काय होतं तेवढं सगळं मी गरम केलं, मुलांचे डबे वगैरे भरले आणि नाश्त्याला दूध अर्धा अर्धाच दिला आहे. कारण काय होतं ना की मग एखादं फळ वगैरे जर खायचं असेल तर ते ओव्हरलोड होतं मुलांना, त्यामुळे ते केलेला लाडू नशीब ती खायला लागलेत. आर्यन तर अजिबात खात नव्हता, पण थोडंसं चव लागल्यानंतर म्हणतात ना सवय झाल्यानंतर तसं त्यांना खायला सुरुवात केली.
जगतामादि सर्वसौभाग्यदायिनी नमोऽस्तु ते महामते. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां जानां भवसि माता अनमग्निर्धनं वायु.
तर चला आता ना भाकरी करायला आलेली आहे मी, कारण भाकरी म्हणजे काय फक्त शेरूला आणि तुमच्या दादाला दोघांपुरतंच करणार आहे. जसं मी म्हटलं जेवण शिल्लक होतं, पोरं घेऊन गेली तेच डबा वगैरे, आज डब्याला टेन्शन नव्हतं. थोडंसं कामाचं बाकीचं इतर होतं ते आवरलं, त्याला चेंज केलं बाबांनो, कारण बाद झालं म्हणलं ड्रेसमध्ये. अजून एक गोंधळ झालेला सांगते, गोंधळ हा चिवणं घालून ठेवला आहे. यामध्ये तुम्हाला पीठ दिसत असेल, तुम्ही त्याला एवढं का भिजवले दोन माणसं खाणार, हे भिजवलं नाही, हे रात्री भिजवलेलं होतं. काय झालं होतं परवा, ज्वारी आणि गहू दोन्ही पिठाचं डबं मी एकदमच दळाय दिलं होतं, एकदमच आणलेलं. परवा तिला काय म्हणलं संध्याकाळी थोडंसं तिच्याकडे वेळ होता आणि मला आता लागणार होतं पुढं, किंवा रेग्युलर सुद्धा चाळलेलं पीठ असावं, मी चाळून घेते, तुमच्या कमेंट असतात खरं चाळूनच घेते. तिला म्हणलं एवढं ने आणि चाळ. मला म्हणले कुठलं कुठलं डबं, म्हणलं दोन्ही पण घेऊन जा आणि दोन्ही पण चाळ. मला काय वाटलं की आता तिला एवढं कळत असेल की बाबा एका डब्यात एकच पीठ नसतं, वेगवेगळं असतं. मॅडमने काय केलंय, सगळं चाळून घेतलं, म्हणजे ज्वारीचं पीठ चाळलं आणि ज्वारीच्या पिठावरच गव्हाचं पीठ चाळलं आणि सगळं मिक्स करून एकत्र डब्यात भरलं. शेवटला एवढंच राहिलं होतं, म्हणजे एक पातेलभर राहिलं असेल. मी गेलतीवर झालंय का नाही, मी एखादा डबा खाली घेऊन जाते म्हणून. तर मला म्हणले कशात मग ह्यातलं कशात भरू मी, थांब ना. मी म्हणलं वेगवेगळं आणि तू कशात भरू असं का म्हणतेस? ती म्हणली मी दोन्ही एकत्र मिक्स केलं. तर काल ज्या वेळेला मी पूजेसाठी चपात्या बनवायला गेले, माझ्या पण लक्षात आलं नाही तिने कुठल्या डब्यात काय भरले. मी गव्हाचं पीठ होतं थोडंसं एक पातेलभर शिल्लक, म्हणून मी विचार केला त्यातलं घ्यावं. पुन्हा मग मी रात्री काय केलं, म्हणलं मळून तरी बघावं मिक्स कसं झाले. तर हे मिक्स झाले म्हणजे कसं वरचं वरचं ज्वारी, खाली गहू, असं काहीतरी अंदाजे पीठ असावं. ती ज्वारी हाताला आली, सगळं ज्वारीचं मळून ठेवलेलं. मग भाकरी करत नाही ती ना, म्हणून मग आणि पुन्हा मग हे पीठ तसंच ठेवलं. जे एक पातेलं राहिलं होतं ते पातेलं काढून मळलं. हे असली चिव आहे. चिव असे गोंधळ वरचेवर घालते. आधीच्या घरी सुद्धा तिनं असाच गोंधळ घातलेला. पाहुणे आले होते त्यावेळेला मी चपात्या बनवल्या, एवढीशी कणिक. म्हणलं काय करायचं ठेवून, आणि चपात्या करून तर वेस्ट जाणार, त्याच्यापेक्षा फ्रीजला ठेवूया आणि सकाळी करूया. आणि फ्रीजला ठेवली आणि ते एक दोन गोळ मला लक्षात आलं नाही की बाबा हे राहिले, घ्यावं काढावं करावं, कारण पाहुण्यांचा गोंधळ होता. दुसरा दिवस गेला, मग तिसऱ्या दिवशी नाही खाऊ शकत ना आपण फ्रीजमधलं. मी काय केलं, असंच कणिक मळून आहे ना, एक मळल्याला कणकीचं भांडं इथं ठेवलं आणि ती फ्रीजमधलं काढून इथं ठेवलं ते गोळ्याचं. आणि मी पलीकडे होते हॉलमध्ये आधीच्या घरी. ती आली, तिला म्हटलं चिव एवढं नेऊन पुढं म्हैशीला दे जा गं, कारण आमच्या तिथं पुढं म्हशी होत्या, म्हशीला दे जा गं. तर मी तिला काय म्हटलं, किचनवरची कणिक जी आहे ना फ्रीजमधली काढलेली ती तेवढी म्हशीला नेऊन दे. मॅडमने काय करावं, ते मळलेली जी कणिक होती ना ती नेऊन म्हशीला दिली. ती कणिक जी होती शिळी जी म्हशीला द्यायची होती ती तिथंच. पुन्हा येऊन बघते मी ते कणिक गेली कुठं, नको ती कणिक आहे, माझी कणिक कुठे गेली? मला म्हणले नेऊन दिली म्हशीला. तर असा प्रकार आहे चिवचा. तेव्हापासून ना थोड्याशा गोष्टीत मी काय करते की घातलं पाहिजे या गोष्टीत जास्त करून, तरी पण पिठाचा गोंधळ घातला. मी तिला म्हणलं की असं कुठं असतं का की एका डब्यात एकच पीठ असतं, दोन डब्यात एकच पीठ कसं असू शकतं, मला माहित नाहीये. सगळे काळेच. हे एंजल आहेत काय? किती आहेत त्या?
7 आहेत.
7 एंजल आणलेत. हे लय नाजूक असते हो जात, जास्त व्यवस्थित टिकत नाही ना.
मम्मीच्या कपडे बदलून
माझी रांगोळी तेवढी इसकट नको. शेरे कुठे आहे? हे बघा कधीचं जेवण सुरू आहे. घरातील टोटली काम, अगदी फरशी पुसणं, भांडी असू दे, सगळं मी केलं. त्याच्यानंतर जवळजवळ व्हिडिओ पाठवल्यानंतर 4 वाजल्यापासून मग आम्ही सुरुवात केलेली होती स्वयंपाकाला. शिवानी आलेली होती मदतीला, तिला म्हटलं जे काय असेल ते नीट करून दे, मी फोडण्या वगैरे टाकून घेते. मला काही साहित्य आणून दिले. साहित्य म्हणजे आपलं संध्याकाळी जे लागणार ते.
पहिली गोष्ट याच्यामध्ये आणलेले आहेत मेहंदीचे कोन आणि सोबत कोण आहे बघा, वैभवलक्ष्मीची पुस्तकं. 7 पुस्तकं जी आहेत ती म्हणजे पोती, 7 पोती, सिंदूर आणा
माझा मोबाईल घरात आहे, तिकडे गेला असणार.
आणि टिकल्याचे पॅकेट.
हॅलो.
तुमच्या दोघांना देणार आहे आम्ही कुणाला, आणि आणले ते मुलींसारख्या, पण ठीक आहे, ओके.
हो. का हो? हम्म.
सिंदूर, खोकला एक भयंकर लागलाय. नेल पेंट, जे शृंगारचं साहित्य असतं ना ते दिलं जातं. मेहंदीचे कोन, 7 सुवासनी, 7 घाला, 9 घाला, 11, 21, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही इथे यथाशक्ती करू शकता. बाकी शृंगारचं साहित्य शक्य असेल तर द्या, नसेल नाही दिलं तरी पण चालेल, पण ओटी ही जरूर द्या. आणि याच्यामध्ये आहेत गजरे, असं हे आहे आपलं शृंगारचं साहित्य. आता तिथे देवघरापाशी ठेवते, कारण काय माहिती का, पुन्हा एक वस्तू इकडं एक वस्तू तिकडं. तरी नशीब त्या दीदीला सवय नाहीये असलं काही बघितलं की ह्यात त्यात हात घालायची नाही.
नाही हात घालायचं.
पोरींना सवय कशी असते असलं बघितलं मम्मी हे मम्मी ते, पण दीदीला काहीच नाही.
हम्म हम्म.
दीदीला आम्ही आणून दिलेल्यातलं वापरायचं होत नाही.